नमस्कार, आज आपण ना पीठ मळायची ना एक सोपी पद्धत वापरून एकदम मऊ लुसलुशीत टम्म फुगणारे आणि होटानेसुद्धा तोडता येईल एवढी मऊ लुसलुशीत अशी चपाती कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही जर ह्या पद्धतीने जर चपाती बनवली ना, तुमची चपाती दिवसभर जरी ठेवली ना अजिबात कडक होणार नाही किंवा वातड बनणार नाही. एकदम दिवसभर एकदम अशा पद्धतीने मऊ आणि लुसलुशीत ही चपाती राहणार आणि चपाती ओठांनीसुद्धा तुम्ही तोडता आणि एवढी मऊ लुसलुशीत आणि एकदम पातळसर अशी बनवून तयार झालेली. चला तर मग कुठली पद्धत वापरून आपल्याला पीठ मळायचे ते बघूया आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत चपाती बनवायला सुरुवात करूया. तर चपाती बनवण्यासाठी ना मी इथं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि गव्हाचं पीठ ना व्यवस्थित असं चाळून घेतले. आता याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी टाकत ना हे पीठ आपल्याला फक्त असं एकत्रित करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तर पाणी थोडं थोडं टाकत ना एका जागेवर असं हे पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीनेच करायचं आहे. अशा एक एका ठिकाणी पीठ करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ हे आपल्याला हलकंसं पातळ आणि एकदम नरम बनवायचं आहे, त्यामुळं अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकत अशा जोर देत देत हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे एकत्रित असं जोर देत देत आणि हलकंसं आहे ना थोडंसं घट्टसर आहे. मग काय करायचं आपल्याला असं पाण्यामध्ये हात बुडवत बुडवत हे पीठ अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. अशा पाण्याच्या हाताने आपण असं पीठ मळून घेतलं की हे पीठ एकदम एकजीव आणि मस्त असं एकदम मऊ लुसलुशीत बनवून तयार होतं. त्यामुळं ना पीठ हलकंसं घट्ट मळायचं आहे. नंतर काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्या हाता पाण्यामध्ये बुडून घ्यायचं आहे आणि मागच्या हाताचा जोर देत देत हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे आपली चपातीसुद्धा एकदम मऊ आणि लुसलुशीत बनवून तयार होते. तर बघू शकता तळ हाताच्या मागच्या बाजूने जोर देत देत हे मी पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. होता येईल तेवढं आपल्याला असं पाण्यामध्ये हात बुडत बुडत हे पीठ मळायचं आहे आणि पीठ आपल्याला हलकंसं पातळ आणि एकदम नरम आणि एकदम मऊसूत असं बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे पीठ व्यवस्थित असं मी हे मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ नीट मळून झाल्यानंतर ना आपल्याला काय करायचं, लास्टमध्ये दोन चमचे ना तेल टाकायचे आणि परत तेलामध्ये सुद्धा हे पीठ असं जसं आपण पाण्याचा हात घेऊन मळलं तसं तेलामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं जसं व्हिडिओमध्ये दाखवतो ना त्याचप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता मी कसं तळ हाताच्या मागच्या बाजूने असं जोर देते हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि पीठ बघू शकता किती मस्त आपलं मऊसूत असं बनवून तयार झालेलं आहे. दिसायला पण व्यवस्थित असं दिसू राहिलेलं आहे. अशाच पद्धतीने व्यवस्थित जर पीठ मळलं ना की चपातीसुद्धा अशी मऊ लुसलुशीत आणि नुस नुसती ओठाने तोडता येईल एवढी मस्त बनवून तयार होते. आता थोडंसं अशा हाताने आपल्याला जोर देऊन हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं पीठ लव मऊ लुसलुशीत असं बनवून तयार झालेलं आहे आणि एकदम हाताने आपण सहज तुटलं ना तरीसुद्धा तुटलं पाहिजे अशा पद्धतीने आपलं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता लास्टमध्ये फक्त थोडंसं मी तेल टाकून घेतलं आणि तेलामध्ये परत एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे पीठ बघा किती मऊ झालेलं आहे. आता मी हाताने जरी सहज तोडलं आणि एकदम सहज तुटतं, थोडंही चिकटपणा आणि एकदम सहज हे तुटतं, म्हणजे आपलं पेढ्यासारखं असं मऊ पीठ बनवून तयार झालेलं आहे.
आता लगेच तुमच्याकडे टाईम असेल तर दहा मिनटं याला मुरत ठेवू शकता किंवा टाईम नसेल ना तर लगेच चपाती बनवायला घेतलं ना तरीसुद्धा चालू शकते. आता चपाती बनवण्यासाठी ना ह्या पिठामधून मिडियम आकाराचा एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता तुम्ही चपाती किती मोठी बनवता किती छोटी बनवता त्याप्रमाणे गोळा घेऊ शकता. आता थोडंसं कोरड्या पिठामध्ये ना बुडवून याला आपल्याला जसं पुरी लाटतो ना त्याच्यापेक्षा पुरीपेक्षा थोडंसं मोठ्या आकारामध्ये लाटून घ्यायचं अशा पद्धतीने. अशा पद्धतीने मोठ्या आकारात लाटायचे आणि मगच याला आपल्याला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचे. सगळीकडून तेल पसरवून लावायचे आणि परत ही चपाती आपल्याला मुडपून घ्यायची. परत तेल लावून परत अशा पद्धतीने याला साईडने दाबून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि परत आपल्याला कोरड्या पिठामध्ये बुडून ना स सुरुवातीला हे जे तीन आपल्या कोन किंवा तीन अशा बाजू बाहेर निघल्यात ना त्याला अशा पद्धतीने आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आणि मग आपल्याला कडेकडेने लाटत ही चपाती एकदम पातळ अशी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय व्हिडिओ दा व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. एका बाजूने लाटल्यानंतर आपल्याला याची बाजू पलटी करून घ्यायची आणि दोन्हीही बाजूनी चपाती आपल्याला सेम अशी लाटून घ्यायची. आणि तुम्ही बघू शकता कडेकडेने आपल्याला लाटणं फिरवत ही चपाती लाटून घ्यायची आहे. म्हणजे मधीसुद्धा आपोआप ही पातळ होते आणि सगळ्या बाजूने सारखी ही चपाती लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता कडेकडेने मी चपाती लाटून घेऊ राहिलेले आणि मस्त अशी पातळसर लाटून घ्यायची, अजिबात जाडसर ठेवायची नाही आहे. अशा पद्धतीने एकदम पातळ अशी आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आणि कडेकडेनेच लाटणं फिरवायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी मोठी पातळ आणि एकदम गोलसर अशी मी इथं चपाती लाटून घेतलेली आहे आणि छान अशी पातळ चपाती लाटून घेतलेली आहे. आता चपाती शेकण्यासाठी तवा गरम करून घेतलेला आहे. आता तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे आपली चपाती चिकटणार नाही आणि आपल्याला ही चपाती तव्यावरती टाकून घ्यायची आहे. आता चपातीची ना एक बाजू व्यवस्थित शेकल्यानंतर लगेच त्याची बाजू आपल्याला पलटी करून घ्यायची आहे आणि दुसऱ्याही बाजूने चपाती आपल्याला व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. आता दुसऱ्याही बाजूने व्यवस्थित चपाती शेकल्यानंतर लगेच आपल्याला तेल किंवा तूप काही लावून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल तूप काही लावू शकता. मी इथं तेल लावून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी टम्म आपली चपाती फुगलेली आहे आणि एका साईडने फुटलेली त्यामुळे अशी याची हवा गेलेली. बाकी आपली चपाती मस्त टम्म फुगलेली, मस्त मऊ लुसलुशीत अशी बनवून तयार झालेली आहे. छान अशी दोन्ही बाजूनी ही चपाती शेकून झालेली आहे. लगेच याला काढून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता आपली चपाती काय भारी अशी दिसू राहिलेली, मस्त अशी देखणी आपली चपाती बनवून तयार झालेली आहे. दुसरीसुद्धा चपाती मी इथं तव्यावरती टाकून घेतलेली आहे आणि ही सुद्धा चपाती आपल्याला एका बाजूने शेकल्यानंतर लगेच बाजू पलटी करून घ्यायची, तेल किंवा तूप लावायचे आणि ती सुद्धा ही सुद्धा चपाती आपल्याला दोन्हीही बाजूने छान अशी शेकून घ्यायची आहे. बघू शकता दुसरीसुद्धा चपाती आपली छान अशी फुगलेली, टम्म फुगलेली, दिसायला सुद्धा एकदम भारी अशी दिसू राहिलेली आहे. आता ही सुद्धा चपाती मस्त अशी शेकल्यानंतर आपल्याला काढून घ्यायची आणि तुम्ही चपाती बघू शकता किती मस्त अशा दिसू राहिलेले आहे, एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहे. आणि ही चपाती ना तुम्ही दिवसभर जरी ठेवली ना अशीच राहते मऊ लुसलुशीत, अजिबात कडक किंवा वाट वातड बनत नाही. तुम्ही जर अशा पद्धतीने पीठ मळलं ना तुमचीसुद्धा चपाती अशीच होईल. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा. आणि कशी वाटली ना रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी तरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असताना चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला चपाती तोडण्यावरून सुद्धा दिसत असेल किती मस्त आपली चपाती मऊ लुसलुशीत बनवून तयार झालेली.
नक्की अशा पद्धतीने ट्राय करा. आवडल्यास ना एक लाईक नक्की करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि नक्की अशा पद्धतीने बनवून बघा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.